नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. जे कोणी ताई दादा स्वतःचं काम म्हणजे बिझनेस करतात, तर तो कुठलाही असो, किराणा दुकान असो, कपडा दुकान असो, पार्लर असो, साडी दुकान असो, टेलर शॉप असो, तर सर्वांना वाटतं की त्यांचं काम व फायदा अगदी वटवृक्षासारखे पसरावे व त्यांचं दुकानात व कामात रोज फायदाच फायदा व्हावा. बघा, खूप सारे जण अगदी आपली पूर्ण सेविंग लावून नवीन कामधंदा चालू करतात व कोणी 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 कर्ज काढून नवीन व्यापार, हॉटेल चालू करतात. पण जर 2 दिवस कस्टमर आले व 5 दिवस जर कस्टमर आले नाही, तर जे कर्ज काढून काम चालू करतात ते कसं फायद्याचं ठरणार? तर मी आज एक प्रभावी उपाय सांगणार आहे. तो केल्याने तुमचा कामधंदा अगदी जसं वटवृक्ष हिरवंगार असतं व जसं वटवृक्षाचं झाड पसरत असतं, तसं तुमचा कामधंदा पसरणार व तुम्हाला फायदा मिळणार. तर तुम्हाला ज्या दिवशी पौर्णिमा असते, पण त्या दिवशी सूर्योदयाच्या पहिली 12च्या आत जी पौर्णिमा असते त्या पौर्णिमेत हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला एक तांब्या पाणीमध्ये हळद घालून त्या वटवृक्षाच्या झाडाखाली जायचं आहे व ते पाणी त्या झाडाला घालायचं आहे. अगदी जे जड असतं त्या जडांमध्ये ते पाणी घालायचं आहे. ते हळदीचं पाणी घातल्यावर मग तुम्हाला जे झाडाला वेली लटकतात त्या वेलींची थोडासा तुकडा तोडून घ्यायचा आहे व जिथे तुम्ही पाणी घातलेलं आहे तिथे जाऊन तुम्हाला पहिला नमस्कार करायचा आहे व तिथली थोडीशी माती तुम्हाला घ्यायची आहे व तुम्हाला एका कपड्यामध्ये ते जे जड आहे ते वेलींचा जे तुकडा तुम्ही तोडून घेतला आहे ते तुकडा व ती माती तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायची आहे व ती जी पोटली आहे ती तुम्हाला घरी नाही न्यायची, तुम्हाला सरळ तुमच्या जिथं तुमचं काम आहे, जिथं तुम्ही तुमचं दुकान आहे त्या दुकानामध्ये न्यायची आहे व तुम्हाला ती तुमच्या गल्ल्यामध्ये ठेवायची आहे. अगदी श्रद्धेने तुम्ही हा उपाय करा व रोज धूप दीप दाखवावा व नमस्कार करावा. अगदी काही दिवसात तुमचं काम अगदी त्या वटवृक्षासारखं पसरणार. हा उपाय केल्याने तुम्हाला काय अनुभव भेटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.